नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत इथं जुन्नरच्या नगर परिषदेमध्ये. आजच पदग्रहण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणजे जे काजळे निवडून आले नगराध्यक्ष झालेले आहेत, त्यांचा पदग्रहण समारंभ होता. या ठिकाणी ही जी केबिन आहे ही मुख्याधिकाऱ्यांची केबिन आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की चरण कोल्हे हे मुख्याधिकारी आहेत जुन्नर नगर परिषदेचे आणि त्याच्याच एक्झॅक्ट समोर ही नगराध्यक्ष ज्या सुजाता मधुकर काजळे यांची जी केबिन आहे ही आहे आणि या ठिकाणी त्या बसतात. इथं आसन व्यवस्था केलेली आहे आणि शिवसेनेच्या असल्यामुळं या ठिकाणी आपण पाहू शकतो की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, आनंद दिघे साहेब असतील किंवा जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे असतील यांचे फोटो या ठिकाणी लावलेले आहेत आणि या ठिकाणी अ, नगराध्यक्ष अ, बसणार आहेत. आणि एक अ, अजून इथं या ठिकाणी पहा ए सी वगैरे आहे, फॅन आहे, लोकांना बसण्यासाठी चांगल्या खुर्च्या वगैरे इथं आहे. आणि आतमध्ये एक केबिन आहे. इथं बहुतेक अ, नगराध्यक्ष बसता बसत असतील कदाचित. तर पुढे एक चांगला सोफा दिसतोय आणि ही जी केबिन आहे अ, या केबिनमध्ये या ठिकाणी नगराध्यक्ष किंवा सीओ बसत असावेत. याला ॲन्टी चेंबर म्हणता येईल आपल्याला. आणि या ठिकाणी फॅन आहे. आत्ताच काहीतरी काही काम काढलं वाटतं. सी सी टी व्ही camera कुठं दिसत नाही आहेत आपल्याला या अँटी चेंबरमध्ये. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं इथं काय पाहूया तर हे बघा, इथं सी ओ साहेबांची इथं अ, कार्यालय आहे आणि म्हणजे सी ओ यांचा देखील अ, या ठिकाणी अ, सहज येऊ शकतात किंवा नगराध्यक्षांनी बोलवलं तर सी ओ या ठिकाणी येऊ शकतात किंवा काही अ, चर्चा, महत्त्वाच्या चर्चा ज्या काय असतील तर त्या या ठिकाणी सहजतेने करता येऊ शकतात. त्यामुळे इथं C C T V camera नसतील असं वाटतंय. तर चर्चा अशी अ, ऐकली काय तर या यापूर्वीचे जे आता अम, अ, भोळे म्हणून नगर अ, नगर परिषदेचे सी ओ होते, त्यांनी या केबिनचा पुरेपूर वापर केला असं काही लोकांनी मला इथं सांगितलं. ते इथं बसायचे भोळे, इथं ठेकेदार वगैरे लोक बसायची आणि इथं भोळे साहेबांची बॅग असायची आणि इथून व्यवहार चालायचे अशी चर्चा इथं बाहेर मी ऐकली. ही कितपत खरं आणि कितपत खोटं हे काय सांगू शकत नाही, परंतु अशी बऱ्याच लोकांनी वस्तुस्थिती सांगितली का अ, ते या केबिनमध्ये कमी परंतु या हे अँटी चेंबरमध्येच असायचे आणि यामध्ये कुठेही काही सी सी टी व्ही वगैरे नसायचे. आणि सगळ्यात परिपूर्ण जो वापर केला होता तर तो भोळे सी ओ होते यांनी केला अशी चर्चा इथं कुजबूज ऐकायला मिळाली, काही लोक म्हणत होते. मला वाटतं इथं काय त्यांचं काहीतरी आहे पण वाटतं. हे बघा, तर आता असं होणार नाही असं आपण अ, अ, आशा व्यक्त करूया. या ठिकाणी आता नगराध्यक्षा या ठिकाणी बसतील.
आणि आता नवीनच अ, वर्ष सुरू आहे आणि याची डायरी देखील या ठिकाणी ठेवलेली आहे. महाराष्ट्र नगर परिषद नगरपंचायती औद्योगिक नगरी अधिनियम एकोणीसशे पासष्टचा आहे, तो देखील या ठिकाणी ठेवलेला आहे. तर ही आ- अशी परिस्थिती या केबिनची आहे. पाहत राहा JUNNAR TIMES अ, जुन्नर. हे बघा, इकडं सगळे केब सीसीटीव्ही कॅमेरा आहे. इथं आहे, अजून अ, इकडं नाही, पण इथं मध्यभागी जे ॲन्टी चेंबर तिथं मात्र सीसीटीव्ही कॅमेरा नाहीत.
नाही, तिकडेच आहे तेवढा.
ठीक आहे, धन्यवाद. पाहत राहा JUNNAR TIMES जुन्नर.